Achalpur तहसील अंतर्गत येणाऱ्या सिंदी बुद्रुक येथील एका खाजगी संस्थेअंतर्गत चालविल्या जाणाऱ्या हायस्कूल व कनिष्ठ महाविद्यालयातील विद्यार्थिनीचा इंग्रजी विषयाच्या प्राध्यापकाने विनयभंग केल्याचा गंभीर प्रकार उघडकीस आल्याने संतप्त पालकांनी शाळेवर दाखल होत शिक्षकांच्या या कृत्याचा निषेध करत त्याला आमच्या ताब्यात द्या अशी मागणी केल्याने संतप्त जमावाने शाळेच्या परिसरात ठेवलेली शिक्षकांची कार तोडफोड करत आपला राग व्यक्त केला. शाळेच्या परिसरात मोठ्या प्रमाणात पालकांचा जमाव झाल्याने घटनेची माहिती होताच पथरोड पोलीस स्टेशनचे अधिकारी तत्काळ दाखल होत परिस्थिती नियंत्रणाबाहेर जात असल्याचे लक्षात येताच त्यांनी एस आर पी एफ पथक व अतिरिक्त पोलिसांची कुमक घटनास्थळी बोलावली. या दरम्यान पालकांनी शाळेच्या आवारात घुसून शिक्षकाला ओढण्याचा प्रयत्न केला, मात्र त्या शिक्षकाने आपल्या बचावाकरिता स्वतःला एका खोलीत कोंडून ठेवले. पोलीस अधिकाऱ्यांनी व नागरिकांना शांत करण्याचा प्रयत्न केला, मात्र संतप्त नागरिकांनी शिक्षकांप्रती रोष व्यक्त करत असताना या शिक्षकास पोलिसांच्या सुरक्षेत वाहनात बसवून पथरोड येथे नेण्यात आले. शाळेच्या मुख्याध्यापकांनी दिलेल्या माहितीनुसार इंग्रजीच्या शिक्षकाने पंचवीस नोव्हेंबर रोजी विद्यार्थिनीचा विनयभंग केला. ही बाब मुख्याध्यापकास आज सुटीवरून शाळेत परत आल्यानंतर विद्यार्थिनीने बोलून दाखविली. या घटनेचे गांभीर्य पाहता मुख्याध्यापकाने तत्काळ शिक्षक व पालकांना बोलावून घेत हा प्रकार सविस्तर जाणून घेतला. पालकांना ही माहिती होताच समस्त गावकरी शाळेत दाखल झाले. पालक व मुख्याध्यापकांनी घडलेल्या प्रकाराची माहिती पोलिसांना दिली. पथरोड पोलीस विद्यार्थिनीचे बयान नोंदवीत असून पुढील कारवाई सुरू होती. गावात पोलिसांचा चोख बंदोबस्त असून पालकांना शांत ठेवण्याचे आवाहन उपविभागीय पोलीस अधिकारी यांनी केले आहे. मिळालेल्या माहितीनुसार या शिक्षकाने पूर्वीही याच संस्थेअंतर्गत येणाऱ्या हरम येथील विद्यार्थिनीची अशाच प्रकारे छेड काढली असल्याची तक्रार दाखल झाली होती.
झालेला प्रकार अतिशय चुकीचा आहे. मला समजल्यानंतर मी लगेच त्या पद्धतीची कारवाई केली. हा प्रकार पुन्हा घडू नये त्या मुलीशी मी चर्चा केली आणि त्यात सत्यता असल्यामुळं पुढची जी कारवाई आहे स्टेशन पोलीस स्टेशनची ती कारवाई मी केली. संस्थे संस्थाचालक स्टॉफशी सर्वांशी सभा घेतली, त्यांना ह्या सर्व गोष्टी कानावर टाकल्या. त्या सभेत समोरच्या व्यक्तीला बोलावण्यात आला, त्यांची ते सर्व प्रकरण त्यांना सांगत सांगण्यात आलं. त्यांच्यावर थोडासा रोषी व्यक्त करण्यात आला आमचा आणि मग कायदेशीर जो भाग आहे तो भाग आम्ही पुढे केला.
नाही काय
सर, घटना कबची होती?
ही घटना पंचवीस तारखेला अडीचच्या दरम्यानची घटना आहे.
त्यापर्यंत आतापर्यंत कोणी कारवाई?
त्या कार्यकालात मी सुट्टीवर होतो, त्यामुळे तिनं कोणाला सांगितलं नाही.
हां.
एक जे शिक्षक होते आमच्याकडचे त्यांनी थोडीशी म्हणजे डिटेल न सांगता ती माहिती दिल्या गेली. सरांना असं वाटलं की सरांना आपण येऊ देऊ आणि नंतर या सर्व गोष्टी सांगू. त्यांनी मला आल्याबरोबर सांगितलं आणि मी ॲक्शन घेतली.
एक महत्त्वाचा विषय असा आहे की हा जो सदर शिक्षक आहे यानं यापूर्वी हरमच्या शाळेमध्ये अशाच मानसिकता दुर्मानसिकतेचा उपयोग करून तिच्या विद्यार्थिनीसोबत छेडछाड केली होती.
हो हो हो
कुठं ना कुठं सर तुमची संस्थाही तेवढीच दोषी आहे, ही शाळाही तेवढीच दोषी आहे का? अशा मानसिकतेच्या माणसाला तुम्ही इथं कशा काय नंतर आणलं, कसं काय अपॉइंटमेंटवर ठेवलं तुम्ही?
निश्चितपणे आपण जे बोलत आहात त्यात शंभर टक्के सत्यांश आहे. त्या प्रकरणामध्ये जेव्हा ते प्रकरण उघडकीस आलं आणि समोर जायच्या वेळेस ज्या मुलींना आणि पालकांना जे तक्रार केली होती त्यानंतर त्या लोकांनी ते माघार घेतली आणि त्यामुळे संस्था समोर जाऊ नाही शकली, त्यामुळे ते मागं राहिलं. आणि जो कायदा आहे समजा,
नाही, कायद्याचा भाग तर हा वेगळा आहे, कायदा आपलं काम करूनच राहिला साहेब.
हो ना, हां हां हां
पण मानसिकता जर तुमची मानसिकता बिघडली आणि पुन्हा पुन्हा तुम्ही त्याच पदावर जर विराजमान होत असाल, आणि शिक्षक म्हणजे हा विद्येचं मंदिर आहे, इथून विद्यार्थी घडले जाते ना मग.
बरोबर आहे ना, बरोबर आहे. आणि हा संस्थेचा भाग आहे.
आणि संस्था जर अशा गंभीर प्रकारात आतापर्यंत जर ॲक्शन घेत नसाल तुम्ही, आता त्या शिक्षकाला इथं निलंबित केलेलं आहे का?
ॲक्शन घेतली आहे, निलंबितच केलं आहे.
ॲक्शन म्हणजे काय घेतली नेमकं?
काल सभा काल सभा झाली.
हां, निलंब हं.
सभा झाल्यानंतर निलंबित करण्यासाठी जी चौकशी समिती गठीत करण्यात येतं ती चौकशी समिती गठीत कर करण्यात येईल आणि एक दोन दिवसात त्या सर्व.
सर, पच्चीस तारीख से अभी तक यानी नौ दिन हो गए लगभग, तो ये प्रकरण को दबाने की कोशिश थी।
हा, बिलकुल नाही, कुछ भी नाही.
मग एकदम ना काल कसा काय एवढा तमाशा झाला?
काल मी आल्यामुळं मला सांगितलं गेलं, मी मला सांगितल्या गेल्यामुळे मला ते बिलकुल पटलं नाही. त्यामुळे मी सुरुवातीला त्या मुलीशी बोललो ह्या सर्व गोष्टी. तिनं आपल्या पालकांनाही सांगितलं नव्हतं भीतीपोटी की बा आपली बदला मिळेल किंवा काय होईल. मी तिला सर्व समजून सांगितलं की बेटा ह्या सर्व गोष्टी अशा आहेत की तू जर आज कोणाला सांगितलं नाही तर उद्या अशा अनेक पोरी असतील की ज्या पोरीचं हे कमी जास्त होऊ शकतं, म्हणून ते हे स्पष्ट बोल आणि जिथं तुला जर तू खंबीर असेल तर आपण या व्यक्तीवर कारवाई करू. ती मुलगी समजली, ती म्हणाली की नाही मी सर्व खंबीर आहे सर, कुठेही द्यायचं काम पडलं तर मी ते देईल. त्यामुळे मग मी ॲक्शन घेतली, तिच्या पालकाला बोलावलं, स्टॉपला बोलावलं, संस्थेच्या चालकांना बोलावलं आणि मग मी पुढे
सर, लेकिन त्या मुलीला काही शाळेतून प्रेशराईजही टाकला गेला असं की बाई तू बोलू नको म्हणून, त्याच्याबद्दल आपली काय प्रतिक्रिया राहणार आहे? म्हणजे एवढ्या दिवसापासून जर पा नऊ दिवस झाले,
तिला बोलल्या गेलं त्या व्यक्तीकडनं की हे कोणाला सांगायचं नाही, आपल्यात ठेव. पण जेव्हा ही भीती आम्ही तिच्या मनातली काढली तेव्हा तिनं मला स्पष्ट सांगितलं आणि आज ती काल पोलीस स्टेशनला तिनं स्पष्ट सांगितलं.
लेकिन सर त्या मुलगी तर खूप लहान आहे तरी, लेकिन आज आपल्या ह्या मुली संग झालं, काल दुसऱ्या पोरीवर झालं, त्याच्याबद्दल आपली काय राहणार?
हो नाही, बिलकुल झालेला भाग आहे, चुकीचा आहे आणि माझ्या मुख्याध्यापक कार्यकालात जर हे होत असेल तर ते माझ्यासाठी एक गंभीर बाब आहे. म्हणजे तो व्यक्ती दोषी आहेच, काही प्रमाणात या शाळेचा मुखिया म्हणून तो दोष मी माझाही समजतो, पण मला असं वाटतं झालेल्या जो प्रकार आहे या प्रकारावर त्या व्यक्तीला सगळ्यात मोठी जी शिक्षा आहे ती शिक्षा आपण देण्याचा प्रयत्न करतो आहे. आमच्या संस्थेचे काल जे बोलणं झालं की याच्यानंतर याच्यानंतर एक मिनिट, याच्यानंतर समजा कोर्टानं कुठलेही आदेश दिले तरी आमच्या संस्थेमध्ये तो व्यक्ती याच्यानंतर असणार नाही अशी ग्वाही मी तुम्हाला आजच्या दिवशी देतो.
पुढे सर सर कुठं ना कुठं आता चला ह्या प्रकरण झालं, पण संस्थेच्या अध्यक्षावर किंवा इकडून तिकडून जर राजकीय प्रेशर आला समजा, तर राजकीय प्रेशरात हा प्रकरण दाबल्याचा कुठं ना कुठं अध्यक्ष किंवा तुमच्या संस्थेमार्फत प्रयत्न केला तर जाणार नाही?
बिलकुल नाही. मी एक माझा म्हणजे संस्थेच्या सोडा, पण मी ॲज ए मुख्याध्यापक म्हणेल, जर संस्थेनं असा भाग केला तर मी संस्थेच्या विरुद्ध उठेल ॲज ए मुख्याध्यापक.
अशी.